वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव येथे शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानास मोठा प्रतिसाद. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान कोपरगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या जोमात सुरू आहे. 23 जानेवारी 2025 रोजीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेनेचे शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशाने व शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे, शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख व सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे साहेब, उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख नितीनराव औताडे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात व महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाकचौरे व कोपरगाव तालुक्यातील शिवसेनेचे व शिवसेनेच्या अंगीकृत संघटनांचे सर्वच पदाधिकारी शिवकार्य सदस्य अभियान मोठ्या प्रमाणात राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली गावोगावी सदस्य नोंदणी अभियानाचा रथ दाखल झाला असून आज जवळके येथे या रथाचे स्वागत शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, शेतकरी सेनेचे उपजिल्हा प्रमुख परसराम शिंदे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भास्कर थोरात, धोंडेवाडी येथील ज्येष्ठ शिवसैनिक दत्तात्रय दरेकर, अमित वाणी, यशराज लहारे, अमोल संत, गणेश दरेकर, साहिल गव्हाणे, ज्ञानेश्वर शेंडगे व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऑनलाईन सदस्य नोंदणीचे फॉर्म भरून घेण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रावसाहेब थोरात, कोपरगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.